तर लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठी ताजी बातमी आलेली आहे. सरकारने आता स्पष्ट सांगितलेले आहे की 2 कोटी 34 लाख अर्जांची छाननी करणे शक्य नाही आहे. म्हणजे आता तुमची जे कागदांची पडताळणी होती ते सर्वच जे महिला आहेत ज्यांनी अर्ज केलेले आहेत, 2 कोटी 34 लाख अर्जांची छाननी आता करणे शक्य नाही आहे. त्यांची आता छाननी होणार नाही आहे. फक्त ह्याच महिला बाद होणार. तर कोणत्या महिला आहेत त्यात की त्यांचे अर्ज हे 2.5 लाखाच्या वर उत्पन्न ज्यांचे आहे आणि अशांनी अर्ज केलेले आहेत, अशाच महिला आता या योजनेमधून बाद होणार आहेत. तर 2.5 लाखाच्या वर ज्यांचे उत्पन्न आहे आणि त्यांनी तरी देखील त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये आणि ज्यांच्यासाठी तक्रारीसुद्धा झाल्या होत्या अशा अर्जांची फेरतपासणी चालू आहे आणि त्यांचीच तपासणी होणार आहे. जवळपास 50 लाख महिला यामधून बाद होण्याची शक्यता आहे. 50 लाखाच्या जवळपास महिला आता या योजनेतून अपात्र होणार आहेत. तर सध्याची सर्वात मोठी बातमी आहे. व्हिडिओ जर आवडल्यास तर Technical Marathaji या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.